कसली कमी केली. ज्ञानदेव राऊत यांचं सुरुवातीचं मनोगत ऐकलं आणि माझ्या मनावरती एकदम दडपण वाटलं, कारण ते प्राध्यापक असल्यामुळे त्या फॉर्ममध्ये मांडायला पाहिजे परिसंवादामध्ये बोलणं, आणि माझ्याकडे तर कागद नाही, मी तशी तयारी केली नाही, त्यामुळे माझ्या मनावर ताण आला की आपण उज्ज्वल इतिहास त्यांनी मांडला आणि तो आहेच आहे उज्ज्वल इतिहास. पण मला असं वाटतं की मराठीचं वर्तमान काय आहे आणि मराठीचं भविष्य काय आहे याच्यावरती आपण चिंता केली पाहिजे. आजच्या सकाळच्या सत्रामध्ये जी मुलं बोलली ते ऐकून समाधान वाटलं आणि असं वाटलं की खरं तर ही ग्रामीण भागातली मुलं आहेत जी आज चांगल्या पद्धतीनं मराठी, त्याला इंग्रजी आपोआप येईल, पण आपण त्या इंग्रजी शाळांची अवस्था बघतो आहे. अशा शाळांमध्ये शिकणारा मुलगा ना त्याला इंग्रजी येतं ना मराठी येतं, आणि आपण सगळे त्याला पंगू बनवतोय. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर जबाबदारी वाटतो. ठीक आहे, इंग्रजी ही सध्या व्यवहाराची भाषा आहे, सगळीकडे जगभर तुम्हाला जाता येतं, पण मराठी शाळेत शिकलेली मुलं ही काही कमी नाही आहे. आजच पुण्यामध्ये एक कार्यक्रम आहे लोकसत्तेच्या वतीनं मराठी सर्वात मोठं जर आव्हान कुठलं असेल हे तर हे मराठी समोरचं हे आव्हान आहे असं मला वाटतं. मराठी भाषेची प्रगल्भता अनेक बाबतीत दिसतो. त्यांनी आत्ताच आपल्याकडची दोन उदाहरणं सांगितली, एक प्रसाद कुमठेकर आणि दुसरं बालाजी मदनी. की आपल्या देशामध्ये साधारणपणे 1,500च्या आसपास बोली भाषा आहे आणि 250च्या आसपास, 225 ते 250च्या आसपास मातृभाषा असलेल्या भाषा आहे, वेगवेगळ्या भाषा आहेत. तर या ज्या भाषा आहेत ना, त्या भाषाचं संवर्धन वाचलं पाहिजे, पण त्याला मराठी किती येतं, मराठीचं किती वाचतो, मराठी समजतं किती, अनेक शब्दांचे विषय आहेत, अनेक शब्द कळतच नाही. तुम्ही आता ज्या म्हणी ज्या वाचून दाखवले ना सर, अहो अनेकांना म्हणी माहितीच नाही. या म्हणीचं आपल्या फेटा बांधून बसलेले असायचे, त्यांची बायको अशी ते आप्पा म्हणजे एकदम तुकारामाचे अवतार शांत, त्या यायच्या, अहो आप्पा तुमच्या ज्ञानात माती पडली. तर आम्हाला एकदम असं ते ऐकताना कसं तरी वाटायचं, नवऱ्याला एकदम ती ज्ञानात तुमच्या ज्ञानात माती पडली म्हणायला लागली, पण गेली ती कॉलेजला, पण ती आलीच नाहीये.
तर ठीक आहे, मग आले, बघूया आपण. आणि मग ते मध्ये घरात शोधाशोध करत असताना त्या प्राध्यापकांना चिठ्ठी मिळाली. चिठ्ठी वाचली, खिशातून लाल पेन काढला आणि ते त्यात तर नक्की आहेच, पण आता सगळी जबाबदारी आहे ना तुमची, आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली. ही जबाबदारी पेलण्यासाठी आमचे खांदे, आमचं डोकं तयार आहे का? आपल्या डोक्यात जे काही गोष्टी की मला येणारी भाषा म्हणजे आपण बघतो मराठी पुण्याचे, आपल्याकडे सगळ्यात स्टँडर्ड पुणे, पुणेवाले जे ज्या पद्धतीनं तुच्छतापूर्वक संपूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या ते सगळे मराठी बांधवच आहेत, त्यांच्याकडे कसं बघतात? आता पुण्याचे लोक आपल्याकडे असं बघतात, संकर होऊन ही बोली भाषा तयार झालेली आहे. त्यामुळे तो कोणता शब्द उच्चारतोय याच्यावरनं त्याची प्रतिष्ठा आम्ही जे ठरवतो ना, ते एकदा बंद व्हायला पाहिजे. आम्ही ज्या भिंती उभा केलेल्या आहेत ह्या भिंती तोडण्याचं काम हे आपल्याला करत नाही. डायनिंग टेबल, ते टेबल मॅनर्स नावाचे शब्द प्रयोग आहे. म्हणजे हे मॅनर्स आले कुठून? तुम्ही आता हे जे मॅनर्स करता ते तुमचे आहेत का? ते कोणाचे आहेत? आमच्या घरातले जे संस्कार आहेत ते मराठी संस्कार आहेत का? मी मराठी भाषा आता लातूरच्या मिनी मार्केटला असेल, मी एका झेरॉक्स सेंटरवरती बसलो. मेडिकल कॉलेजमध्ये नोकरी करणारे डॉक्टर आहेत आणि त्या झेरॉक्स सेंटरवरती अर्ज, प्रिंटेड अर्ज मिळतात, छापील इंग्रजीतला अर्ज लिहिला निर्माण केली आहे. त्याचा आत्मविश्वास कमी होण्याला समाज म्हणून आम्ही सगळे कारणीभूत आहोत. आगामी काळामध्ये यातल्या दुरुस्त्या काय करायला हवं? आपल्याकडच्या अनेक मंडळी चिंतक आहेत, तिथं धनंजय दुर्शुरकर बसले. आपल्यामध्ये निर्माण व्हावी, आपल्यामध्ये दुजाभाव होणार नाही. सगळे बोली भाषेतले बोलणारे देखील सगळे माझे बांधव आहेत. नुसतं भारत माझा देश आहे, सारे भारतीय.